गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कल्याण डोंबिवली मनपा भरतीकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती एकूण 490 पदाकरिता. यामध्ये लॅब टेक्निशियन असेल, औषध निर्माण अधिकारी, GNM ज्याला आपण स्टाफ नर्स बोलतोय, अशा विविध आहार तंत्रज्ञ अशा विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्याचा फॉर्म, ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट संपलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील. तर बरेच विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, सर आम्हाला नेमकं अंदाजित तारीख सांगा की नेमकं परीक्षा कधी होणार आहे किंवा परीक्षा कोणत्या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे, कोण घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे का ऑफलाईन होणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपण पाहणार आहोत OOAcademy Pune या ठिकाणी ऑनलाईन बॅचेस कल्याण डोंबिवली मनपा करिता स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये ज्या पदांचा समावेश आहे, GNM, staff nurse, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उद्यान निरीक्षक, उद्यान अधीक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी किंवा लिपिक टंकलेखक या सर्व पदाकरिता online batches live plus recorded स्वरूपामध्ये सर्व तांत्रिक विषयासहित अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे, बाब आहे टेक्निकलची, टेक्निकल सहित सर्व विषयाच्या नोट्स ई बुकमध्ये आणि टेस्ट सिरीज, एकूण 25 टेस्ट सिरीज असणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. या सर्व बाबीचा तुम्हाला वैशिष्ट्याचा लाभ घ्यायचा असेल किंवा बॅचचं योग्य मार्गदर्शन तुम्हाला घेण्याची आवश्यकता वाटत असेल तर अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता. तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन बॅच संदर्भात लिंक दिली जाणार आहे किंवा बाकी फीचर्स सांगितले जाणार आहेत, बॅचचे फी स्ट्रक्चर वगैरे काय असणार आहे, ठीक आहे. आणि टाइम टेबल पण तुम्हाला सेंड केला जाणार आहे, कधी कोणतं लेक्चर असते, कोणत्या विषयाचं तर ठीक आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे कल्याण डोंबिवली मनपा भरती संदर्भात, आपण या मनपामध्ये ज्यांचा जो ऑफिशियल नंबर आहे त्यावरती कॉल केल्यानंतर आपल्याला एक अंदाजित त्यांनी महिना सांगितलेला आहे की या महिन्यामध्ये एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. बघा या ठिकाणी 490 पदांचं बंपर भरती होती, सगळ्यांनी फॉर्म भरलेच असतील तर परीक्षा ही तुमची TCS company मार्फत घेतली जाणार आहे. बघा महाराष्ट्रामध्ये ज्या ऑनलाईन सरळ सेवेच्या परीक्षा कंडक्ट केल्या जातात, दोनच कंपन्यांना टेंडर दिलं जातं, एक TCS आणि एक IBPS. तर TCS company मार्फत जर परीक्षा घेतली तर एका प्रश्नाला 4 पर्याय असतात आणि IBPS ला एका प्रश्नाला 5 पर्याय असतात. आणि जे काठिण्य पातळी जर आपण बघितलं तर medium to easy to medium लेवलची TCS pattern असतो आणि मीडियम टू हार्ड लेवलचा IBPS pattern असतो. म्हणजे IBPS मध्ये साधारणतः कोणतंही पद असो, ग्रुप सीचा असो किंवा ग्रुप डीचा असो, काठिण्य पातळी जास्त असते आणि त्याची आन्सर की येत नाही, डायरेक्ट तुमचा परीक्षा झाल्यानंतर निकाल लागतो. किंवा TCS मध्ये कसं आहे, तुमचं एक्झाम झाली की फर्स्ट आन्सर की येणार, त्यानंतर ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला वेळ दिला जाणार, ऑब्जेक्शन घेतल्यानंतर परत सेकंड आन्सर की येणार आणि नॉर्मलायझेशन होणार. नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुम्हाला निकाल लागणार आहे, तात्पुरती निवड यादी आणि नंतर फायनल सिलेक्शन लिस्ट. परंतु IBPS मध्ये तसं नाहीये, तुमचं नॉर्मलायझेशन वगैरे सगळं प्रोसिजर झाल्यानंतरच निकाल ते डिक्लेअर करतात. याच्यामध्ये कोणताही प्रश्न तुम्हाला बघायला किंवा पेपर बघायला मिळत नाही. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 15 सप्टेंबर पासून तुमची कल्याण डोंबिवली मनपाकरिता परीक्षा आयोजित केली जाणार आहे आणि याकरिता सर्व जिल्हा लेवलला, कारण तर बरेच महाराष्ट्रामधील 15 ते 20 सेंटर आहेत, त्या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांना हे पत्र त्या ठिकाणाहून मनपाहून गेलेलं आहे की परीक्षा सुरळीतपणे पार पडली पाहिजेत, कोणताही हलगर्जीपणा या ठिकाणी करता कामा नाही. ओके, विद्यार्थ्यांचं नुकसान होता कामा नाही किंवा विद्यार्थ्यांनी जे भूलथापांना बळी पडायचं नाहीये, तर तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवायचा आहे. साधारणतः तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आजची 1 ऑगस्ट आहे, तर 45 दिवसाचा अवधी शिल्लक आहे. तर 45 दिवसामध्ये तुम्हाला 30 दिवसामध्ये अभ्यास उरकून घ्यायचा आहे. तुमचा काही राहिला असेल पेंडिंग तर ते अभ्यास करायचा आहे आणि शेवटच्या 15 दिवसामध्ये रिव्हिजन करिता ठेवायचे आहे. जास्तीत जास्त रिव्हिजन द्या, 2 ते 3 रिव्हिजन झाले की तुम्हाला हमखास चांगले मार्क मिळू शकणार आहेत. तर डेट सांगितलेली आहे तुम्हाला परीक्षेची, 15 सप्टेंबर पासून तुमचे पेपर आणि चालू होणार आहे. साधारणतः 8 दिवस पेपर चालतील. ओके, तर परीक्षेला कमी कालावधी शिल्लक आहे. आपण टार्गेट प्लॅनिंग करायचं आहे अभ्यासाचं, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला माहितच आहे सर्वांना, कल्याण डोंबिवली करिता ऑनलाईन बॅचेस अकॅडमीमध्ये स्टार्ट झालेले आहेत. तुम्ही जर औषध निर्माण अधिकारीसाठी फॉर्म भरला असेल, त्याची तांत्रिक विषयाची बॅच आहे, स्टाफ नर्सची आहे, JNM प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उद्यान निरीक्षक आणि उद्यान सहाय्यकचे आणि लिपिक टंकलेखकची सरळ सेवेच्या बॅचेस अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त तांत्रिक विषयासहित बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तुम्हाला इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये दिली जाणार आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.